नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर आज आपण पाहणार आहोत चालू घडीचे मार्केटचे ताजे कांद्याचे भाव. चला तर मग व्हिडिओ पाहूया. कोल्हापूर लोकल कांदा 6451 क्विंटलची आवक असून 2100 दराने जाताना दिसत आहे. सोलापूर लोकल कांदा 21,333 क्विंटलची आवक असून 2200 दराने जाताना दिसत आहे. धुळे लोकल कांदा 371 क्विंटलची आवक असून 2160 दराने जाताना दिसत आहे. धाराशिव लोकल कांदा 26 क्विंटलची आवक असून 2000 दराने जाताना दिसत आहे. वडूज लोकल कांदा 50 क्विंटलची आवक असून 2000 दराने जाताना दिसत आहे. जालना लोकल कांदा 972 क्विंटलची आवक असून 2100 दराने जाताना दिसत आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 370 क्विंटलची आवक असून 2600 भावाने जाताना दिसत आहे. पुणे पिंपरी लोकल कांदा 20 क्विंटलची आवक असून 2000 दराने जाताना दिसत आहे. वडगाव पेठ लोकल कांदा 270 क्विंटलची आवक असून 2100 दराने जाताना दिसत आहे. मंगळवेढा लोकल कांदा 28 क्विंटलची आवक असून 2010 दराने जाताना दिसत आहे. शेवगाव लोकल कांदा 1290 क्विंटलची आवक असून 1900 दराने जाताना दिसत आहे. लासलगाव लोकल कांदा 8148 क्विंटलची आवक असून 1800 भावाने जाताना दिसत आहे. नेसावा घोडेगाव लोकल कांदा 33,666 क्विंटलची आवक असून 1800 दराने जाताना दिसत आहे. पिंपळगाव बसवंत लोकल कांदा 18,000 क्विंटलची आवक असून 1912 दराने जाताना दिसत आहे. चंद्रपूर गंजवड 360 क्विंटलची आवक असून 2000 दराने जाताना दिसत आहे. तर मित्रांनो, हे झाले चालू घडीचे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.